प्रसिद्ध कीर्तनकार मनोहर महाराज वसुरकर यांचं निधन. मुखेड वारकरी संप्रदायातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण मनोहर महाराज वसुरकर यांचे आज सायंकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. स्वर्गीय मनोहर महाराज वसुरकर धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रात एक ज्ञानसंपन्न व अनुभवसंपन्न व्यक्तिमत्व म्हणून त्यांची पंचक्रोशीत ओळख होती. महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या सीमावर्ती भागात प्रसिद्ध कीर्तनकार म्हणून परिचित होते. त्यांनी या भागामध्ये हजारो कीर्तनातून धार्मिक आणि आध्यात्मिक भक्ती मार्गाबरोबरच आपल्या विनोदी शैलीने समाज प्रबोधनाचं कार्य केले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, नातू, नातवंडे असा मोठा परिवार आहे. स्वर्गीय मनोहर महाराज वसुरकर यांच्या पार्थिवावर उद्या दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी मुखेड तालुक्यातील वसूर येथे दुपारी 2 वाजता अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. TV Sahyadri न्यूजसाठी मुखेडतून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.